आज आपण पंढरपूर स्पेशल बाजार आमटीची रेसिपी बघणार आहात. हा इन्स्टंट मसाला आहे. ते आपल्याला मीठ तिखट काही न वापरता फक्त हा मसाला वापरून आपल्याला आमटी तयार करायची आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. आपल्याला इथे दोन पॉकेट मिळतात, एक लिटर आणि अर्धा लिटरचा मसाला. तर आपण अर्ध्या लिटरचा जो मसाला आहे त्याची आमटी करून बघूया. तर मी अर्धा लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि अर्ध्या लिटरच्या मसाल्याच्या पॉकेटमधला जो मसाला आहे ना तो सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो एक चमचा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला मी परतून घेतलेला आहे. मसाला चांगला परतला की अर्धा लिटर पाणी जे आपण उकळायला ठेवलं होतं ना ते पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपल्याला इथे उकळलेलंच पाणी या मसाल्यामध्ये ओतायचं आहे. गार पाणी ओतायचं नाहीये, मीठ ॲड करायचं नाहीये, काही नाही. फक्त मसाला तेलामध्ये भाजायचा आणि फक्त उकळलेलं पाणी ॲड करून आपली ही बाजार आमटी तयार होती. अगदी झटपट आणि खूप टेस्टी तयार होणारी ही बाजार आमटी नक्की ट्राय करून बघा. ही बाजार आमटी तुम्ही भाकरी बरोबर सर्व करू शकता. Thank you.